आपण आपल्यासाठी जगत असतो आणि त्यामुळेच आपणच आपलं सर्वोत्कृष्ट व्हावं हे जीवनाचं मर्म आहे. आपण आपल्यासाठी जगत असतो ही जाणीव मानसिक आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. अनेक वेळा आपण समाज, कुटुंब, नातेवाईक यांच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली स्वतःला हरवून बसतो. पण खरी वस्तुस्थिती अशी असते की आपली सर्व कृती, भावना, निर्णय हे आपल्या सुख-दुःखाशी जोडलेले असतात. त्यामुळेच आपणच आपलं सर्वोत्कृष्ट व्हावं हे जीवनाचं खऱ्या अर्थाने मर्म ठरतं. स्वतःला ओळखणं, स्वतःवर प्रेम करणं आणि आत्मविकासाच्या वाटेवर निघणं यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहतं. जेव्हा आपण आपल्या जीवनातले निर्णय स्वतःसाठी घेतो, तेव्हा आपण इतरांसाठीही अधिक सकारात्मक ठरतो. आपल्या भावनांशी प्रामाणिक राहणं, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं आणि सतत स्वतःला घडवत राहणं हीच जीवनाची खरी दिशा आहे. आपणच आपले जीवन सुंदर करू शकतो हे लक्षात ठेवून जगणं म्हणजेच समजूतदारपणाचं आणि मानसिक परिपक्वतेचं लक्षण आहे. धन्यवाद.